आमची कानेटकर फॅमिली जशी आहे तशीच त्यांचीही फॅमिली आहे आणि तोडीस तोड आहेत ते पण.
असे अचानक काहीतरी टास्क दिले जात आहे ज्यासाठी आमची काही पूर्वतयारीच नाहीये.
कॉम्पिटेटिव्ह, मी प्रचंड कॉम्पिटेटिव्ह आहे पण <laughs>
हो, हिला थांबावं लागतं. अरे थांब, ठीक आहे, गेम आहे, ते जिंकले, एक हरकत नाही.
आता होऊ दे धिंगाणा असं म्हणायला दोन टीम आज सज्ज झाल्यात. माझ्यासोबत कोण आहे बघा इथे, shashank आणि appu. <laughs> येस, आणि आज छान पहिला एपिसोड पार पडलाय आपला सगळ्यांचा, म्हणजे ह्याच्या आधी एक एपिसोड झालाय आणि आज आमचा पत्रकारांसोबतचा आणि आर्टिस्टसोबतचा छान एक एपिसोड झाला आणि आम्ही खूप धिंगाणा केलाय. म्हणजे ती नवीन कॉन्सेप्ट आहे, छान कॉन्सेप्ट आहे आणि तुमच्या प्रेक्षकांना आवडत असतं असं तुमच्यातले वेगवेगळे गुण पाहायला. appu, काय सांगशील, म्हणजे गाण्यांचा प्रोग्राम आहे आणि आत्ताच आपण बोललो होतो, तू गातेस खूप छान, <laughs> तर किती धमाल एन्जॉय करतेस आणि गाताना मजा येते?
गाताना खरंच खूप मजा येते, कारण अप्पूचं गाणं जर तुम्ही बघितलं असेल ऑन स्क्रीन, अप्पूला गाता येत नाही.
नाही.
<laughs> हे बघा, हा कॉन्फिडन्स सांगतोय इथे.
आणि हे सगळेच जण सांगतील, म्हणजे धसका घेतलाय कानेटकरांनी तिच्या गाण्याचा.
<laughs>
पण ज्ञानदा तेवढं म्हणजे तेवढं काय बोलतो, वाईट नाहीच गात ज्ञानदा. तिच्या अगदी गाण्याच्या परीक्षा वगैरे झाल्या, त्यामुळे इथे ज्ञानदा म्हणून तिला गायला मिळतंय, ही एक वेगळी गोष्ट आहे.
आणि अपोजिट टीममध्ये कोण आहे, म्हणजे सहकुटुंब आहेत तर?
येस. अपोजिट टीममध्ये सूर्यादादा आहे, <clears throat> वैभव आहे, पशा आहे, अंजी आहे, अवनी आहे, ढवळे मामी आहेत. म्हणजे इतकी लोकं आहेत की काही विचारायला नको. म्हणजे आमची कानेटकर फॅमिली जशी आहे तशीच त्यांचीही फॅमिली आहे आणि तोडीस तोड आहेत ते पण. मजा आली आहे आम्हाला सगळे गेम्स खेळ.
आत्ताच म्हणजे एक दोन राऊंड पार पडलेत आणि त्या दोन राऊंडमध्ये आत्ता सहकुटुंबाच्या टीमला एक पॉईंट मिळाला आहे, पण आणखीन बरेच राऊंड होणार आहेत. साधारणतः अंदाज आहे पुढच्या राऊंडमध्ये काय काय होईल? आम्ही ह्याला घसरत घसरत जाताना पाहिलंय, त्याच्यानंतर खूप सारे डान्स करताना पाहिलंय, खूप छान ॲक्टिव्हिटी आहेत. काय अंदाज बांधताय पुढे काय काय येईल वाट्याला?
खरं तर हा एक असा सुंदर खेळ आहे ना की अंदाज न बांधलेलेच बरे नाही?
हो, म्हणजे येऊ लागलाय अंदाज.
म्हणजे जितका ते सरप्राईज एलिमेंट असेल तो तितका तो जास्त बेटर आहे. म्हणजे आणि ते तितकं ते दोन्ही टीम्स एन्जॉय करू शकतील असं वाटतं मला. त्यामुळे विचार न केलेला बरा ॲक्च्युली.
shashank, कसं वाटलं, काय तुला वाटत होतं? आणि या एपिसोडमध्ये बरेच जण सिद्धू म्हणतो जसं बरोबर चुकीची उत्तरं देत आहेत, <laughs> सो ते थोडंसं कॅरी फॉरवर्ड होतंय. shashank, घसरत घसरत जाणं, काय म्हणजे तेव्हा विचार केलेला, काय टास्क मिळाला असता?
अशा पद्धतीने कॅरी फॉरवर्ड होईन मी, मला माहीत नव्हतं. पण असे अचानक काहीतरी टास्क दिले जात आहे ज्यासाठी आमची काही पूर्वतयारीच नाही आहे, तर त्यामुळे जो काही गोंधळ उडतोय, त्यातनं मजा येते. तर हीच खरं तर ह्या कार्यक्रमाची थीम आहे, जी कुठली गोष्ट अशी ठरवून आता आपण हे करूया ते करूया असं काही चालत नाही आहे. त्यामुळे खरं तर थोडी भीती पण आहे, थोडं दडपण पण आहे आणि त्यातनं ज्या काही गमती जमती घडतात त्याही एन्जॉय करतोय.
आणि खूप टफ कॉम्पिटिशन आहे असं वाटतंय की तुम्हीच जिंकणार असं पूर्ण कॉन्फिडन्स?
अरे बापरे, अरे बाप, असं काही ॲक्च्युली असं काही डोक्यात पकडून चालायला नको, पण कॉम्पिटेटिव्ह मी प्रचंड कॉम्पिटेटिव्ह आहे, पण <laughs>
हो, हिला थांबावं लागतं. अरे थांब, ठीक आहे, गेम आहे, ते जिंकले एक हरकत नाही. आणि सिद्धू तर हिला म्हणतोय की गप थांब, ठीक आहे देऊ, असं तिचं एकदमच ती पेटून उठते.
ज्ञानातून उसळे तलवारीची पात असंच झालंय माझं. पण नाही, <clears throat>
ज्ञानातून उसळे असं झालंय ते, ज्ञानातून नाही.
त्याबद्दल विचार करायला नको खरं तर. मी परत तेच सांगते, कोण जिंकतंय, एक कुठल्या राऊंडमध्ये काय होणार आहे काय नाही, ते आता जसं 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 गेम पुढे पुढे सरकत जाईल तसं तसं एन्जॉय करते, मजा करूया, म्हणजे ऑडियन्सलाही तितकीच मजा येईल. मग जिंकेल कोणी का त्याला that doesn't matter. खरं तर जिंकावं आम्ही अशी इच्छा आहेच आहे, बट स्टील. <laughs>
थोडंसं सरप्राईज एलिमेंट राखून ठेवलेलं आहे आणि आता बघूया हा धिंगाणा असाच पुढे चालू राहणार आहे. Thank you so much आणि भरपूर एन्जॉय करा.
Yes.
Thank you so much.